जाणून घेऊया. यस, आपला परिचय द्यायचा आहे Shubhangi madam.
Good morning sir.
Good morning, very good morning.
माझं नाव शुभांगी निवास चोळे.
Yes, by background काय करता आपण?
पहिल्यांदा सर मी धन्यवाद मानते की माझ्या कोचचे आणि मला या सिस्टीमने वर्कआउट करण्याची संधी दिली यांच्यासाठी आणि माझ्या बरोबर सर्वांनी वर्कआउट केला यांच्यासाठी मी धन्यवाद मानते.
Yes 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 आपण कधी जॉईन केलं होतं गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
मला सर अठरा महिने झाले.
येस, आणि कशासाठी जॉईन केलं होतं बरं?
माझं वेट वाढलेलं आणि त्याचबरोबर भरपूर डिसऑर्डर होत्या. तोंड
काय डिसऑर्डर होत्या?
तोंड यायचं, पित्ताचा त्रास होता, बॅक पेनचा त्रास होता, पीसीओडीचा त्रास होता. जास्त प्रमाणात तोंड यायचं,
तोंड त्रास होता तो आणि पीसीओडीचा पण त्रास होता. ओके, कशाचा जास्त त्रास होता काय म्हणलात?
तोंड जास्त प्रमाणात यायचे माझं. असं पूर्ण
तोंड येण्याच्या त्रासाला कंटाळा होता तुम्ही. कधीपासून येत होतं हे तोंड?
जवळजवळ सर मला दहा वर्ष झालेले प्रॉब्लेम होते. त्याचबरोबर ते तोंड यायचं, त्याच्यामुळे माझं रक्त पण कमी व्हायचं. सहा महिन्याला इंजेक्शन घ्यायला लागायचे रक्तवाढीचे.
ते रक्तवाढीचे इंजेक्शन घ्यावं लागत होते, म्हणजे तोंड येत होतं त्याच्यामुळे रक्तवाढीचं प्रमाण रक्त बॉडीतलं कमी होत होतं असं थोडक्यात. आणि मग किती वर्षापासून हे प्रॉब्लेम होता आपल्याला?
तर मला हे दहा वर्षाच्या अगोदरपासून हे प्रॉब्लेम होते.
याच्यासाठी काय उपचार केले आपण?
दवाखान्यात जायचं, औषध घ्यायचे, तेवढ्यापुरतंच कमी यायचं, त्यानंतर आणि परत चालू व्हायचं. मला गोळ्या खायचाच कंटाळा आलेला सर, कारण खाईल तेवढंच गुण यायचा. विटॅमिन्स कमी आहेत असे म्हणायचे डॉक्टर, पालेभाज्या खावा, सगळं खाल्लं तरी पण आणि आहे असंच चालू आहे. आणि हायपर हे व्हायचं, अचानकच बीपी लो व्हायचा,
ओके, बीपी लो पण होत होता या गोष्टी बरोबर.
टेन्शन. आणि जेवण जात नसल्यामुळं चहा वगैरे घेतला पित्त व्हायचं, पित्त झालं की छातीतून पाठीतून चपके यायचे, अचानक कधी पण दवाखान्यात न्यायला लागायचं.
येस, मग हे सगळं जे चालू होतं त्यावेळेस काय वाटत होतं नेमकं शुभांगी मॅडम तुम्हाला, काय होऊ शकतं पुढे आपल्या या फॅमिलीमध्ये?
हे सगळे प्रॉब्लेम होते तेव्हा असं वाटायचं की सर मी आता काय मी जगू शकणार नाही.
म्हणजे असं सरांना म्हणायचे की आता जर मला काही झालं तर माझ्या मुलींना बघा, मला काय वाटत नाही की मी ह्यातून सरळ होईल.
येस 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 नक्की. आणि मग इथे जॉईन केल्यानंतर काय कशा पद्धतीने बदल होत गेला या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन केले?
तर पहिल्यांदा जॉईन झाले तेव्हा मी बघत बसले, कारण माझं इतकं वेट होतं की मला असं वाटत नव्हतं की मी हे करू शकेल म्हणून.
म्हणजे सुरुवातीला तुम्हाला ज्यावेळेस जॉईन झाला होता त्यावेळेस तुम्हाला असं हे सगळं पाहिल्यानंतर वाटलं होतं की हे मी करेल असं वाटतच नव्हतं?
कधीच वाटलं नाही, कारण मी घरातनं बाहेर जरी निघाले तरी गाडीवरनं बसून जायचे. मला म्हणायचे तू म्हणजे चालू नको, कारण जाईल तिथं म्हणजे सहज जरी पाय घसरला तर मी तिथंच पडून जायचे सर.
ओके.
म्हणून मी घरातून बाहेर जात नव्हते. सगळं मला घरातच आणून द्यायच्या. मुली पण म्हणायच्या मम्मी तू घरातनं बाहेर जाऊ नकोस, राहू दे तू घरातच.
येस, असं एकंदरीत सगळं चाललं होतं. मग त्या त्यानंतर कधी तुम्हाला वाटलं की हे सगळं होऊ शकतं बदल म्हणून?
या जर्नीची ओळख झाल्यानंतर सर म्हणायचे की कर जरा जरा जमल तुला येईल. तर मी बघत बसायचे. बघत बसल्यानंतर सर म्हणायचे, असं वाटायचं मी पडणार, मला येणारच नाही, ही इतकी लोक फास्ट करतात, मला जमल का नाही. सगळे सतत प्रश्न डोक्यात की बाबा आता हे केलं तर आपल्याला होईल का नाही. मग थोडे थोडे मी एक पाच पाच स्टेपनं चालू केलं. पहिल्यांदा तर सरांनी हाताला धरून केलं माझ्या की नाही तू कर, तुला जमणार आहे, तू केल्याशिवाय तुझ्यामध्ये बदल होणार नाही, आणि मी सांगण्यापेक्षा तू स्वतः केलंस तर ते तुला समेल, जमेल, तुला समजेल की काय ह्याच्यानं बदल होईल तो. मग त्याचबरोबर मी केलं, सुरुवात केली. त्यानंतर पहिल्याच महिन्यात माझं दोन किलो वेट वाढलं. त्यानंतर मी परत निगेटिव्ह मध्ये गेले की नाही ह्याच्यामुळे माझं वेट वाढलं. एक तर आधीच जास्त वेट, त्यात आणि दोन किलो वाढलं. पण मला हे लक्षात आलं नाही की माझं तोंड गेले. मी सरांना म्हणायचे की फोन करा, गोविंद सरांना फोन करा, कृष्णा सरांना फोन करा. माझं नाव सांगायचं नाही, कस्टमर आहे असं सांगायचं. मग सर फोन करायचे. मग त्यांनी दोघांनी पण प्रॉपर डाएट दिला मला, जेवणाचा डाएट दिला, आपलं सगळं संतुलित आहार कसा खायचा हे सांगितलं. आणि त्यानुसार मग मी माझ्यात बदल होत गेला. मग त्यानंतर मी मॅरेथॉन मध्ये भाग घेतला की मला फास्ट वजन कमी करायचं होतं सर.
येस, क्या बात है. म्हणजे फास्ट वजन कमी करायचं होतं, जेव्हा विश्वास बसला त्यानंतर मग मॅरेथॉन मध्ये पार्टिसिपेट केलं. मग मॅरेथॉन मध्ये किती कशा पद्धतीने फॅट लॉस होत गेलं आपलं?
पहिल्या मॅरेथॉन मध्ये माझं सर पाच किलो वजन कमी झालं. त्यानंतर
दहा दिवसात पाच किलो वजन कमी झालं पहिल्या मॅरेथॉन मध्ये.
असं मी तीन मॅरेथॉन केल्या. तीन मॅरेथॉन मध्ये माझं अकरा किलो वजन कमी झालं सर. आणि माझ्यात असा विश्वास निर्माण झाला की काय नाही, माझं माझ्या शंभर टक्के बदल होणार आणि त्यानुसार माझे हळूहळू प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होत गेले सर. आज मला कुठलीच गोळी नाही आहे, मी मेडिकल फ्री आहे.
क्या बात आहे. म्हणजे तीन मॅरेथॉन मध्ये टोटल अकरा किलो फॅट, पहिल्या मॅरेथॉन मध्ये सहा किलो, म्हणजे खूप सुंदर पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन का स्वतःमध्ये घडवत आले. टोटल किती फॅट लॉस झाले आता?
सर माझं टोटल आता वीस किलो फॅट लॉस झालेला आहे सर. एक्स्ट्राचे दोन किलो आणि पहिला अडुसष्ट किलो असे सत्तर किलो वजन झालेलं माझं.
क्या बात. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे. आणि ज्या डिसऑर्डर होत्या त्याच्यामध्ये काय बेनिफिट मिळाला?
तर माझा पीसीओडीचा प्रॉब्लेम माझा दुसऱ्या महिन्यातच सॉल्व्ह झाला. परत ना तोंड तर आता मला अजिबात येत नाही. माझं रक्त अकरा पॉईंट झालेलं आहे सर. मी लय सहा महिने झाल्यानंतर लगेच मी चेक केलं, कारण मला सहा महिन्याला मी चक्कर येऊन पडायची आणि दोन तीन महिने झाले की मला साधारण अशी चक्कर यायची रक्त कमी झालं की. आणि मग दवाखान्यात गेले की डॉक्टर म्हणायचे तुमचं रक्त कमी झालेलं आहे, गोळ्या चालू करायच्या, नसेल तर मग इंजेक्शन म्हणजे सलाईन मधून इंजेक्शन सोडायचे. कारण ते इंजेक्शन सुद्धा घ्यायला सर मला त्रास व्हायचा, की असं वाटायचं की नको मला हे, इतकं म्हणजे ते इंजेक्शन दुखायचे ना. आज घेऊन आले की मी दुसऱ्या दिवशी झोपून जायचे, कारण इतकं ते सूज यायची इंजेक्शन आणि चेहऱ्यावर पूर्ण सूज, बॉडीला सूज. डॉक्टर म्हणायचे की हे सूज आल्या, असं समोर बघितलं की असं सगळे म्हणायचे हा तू इतकी जाड आहेस, इतकी तब्येत आहे. घरातली सुद्धा म्हणायची की तू इतकी जाड आहेस आणि तुला मग हे सगळं कसं काय, तुझ्याकडे बघितल्यानंतर असं वाटतच नाही की तू तुला काय.
येस. आणि मग रक्त पण आता नॉर्मल. पहिलं किती राहत होतं रक्त? येस, आवाज येतोय? काय झालंय?
कोण आलेलं सर?
येस. पहिलं ब्लड किती राहत होतं?
काय की सर?
ब्लड किती राहत होतं, रक्त किती राहत होतं पहिलं?
पॉईंट सर राहायचं, सात पॉईंट पाच पॉईंट असं राहायचं सर.
ओके, आता अकरा राहतं बरोबर.
हो, आता अकरा बरोबर राहत, आता कमी होत.
आणि तोंड येण्याची समस्या पण सुटली. आणि अमेझिंग या ठिकाणी बिफोर आफ्टर पाहू शकतो आपण. खूप सुंदर पद्धतीने स्वतःच्या शरीरामध्ये बदल घडवलाय, मॅरेथॉन केलेले आहेत खूप छान अशा त्यांनी. आणि या पद्धतीने स्वतःच्या शरीरामध्ये बदल अडुसष्ट केजी वरून आज बावन्न केजी वरती आलेले आहे.
कशामुळे शक्य झालं एकंदरीत हे सगळं शुभांगी मॅडम?
मी सर म्हणेन की हे अमृत आहे, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सर सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन. कोचचे मार्गदर्शन असेल ना तर शंभर टक्के बदल होतो. ज्याप्रमाणे कोच सांगतील त्याप्रमाणे जर प्रॉपर केलं तर शंभर टक्के बदल होतो सर.
येस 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 ऐंशी टक्के सकस संतुलित आहार, वीस टक्के व्यायाम आणि शंभर टक्के कोचचं गायडन्स या माध्यमातून त्यांच्यामध्ये अमेझिंग असा बदल झालाय आणि खूप सुंदर जवळपास अठरा किलोचा फॅट लॉस मॅडमने केलेला आहे. हा जुना फोटो इकडचा, हा नवीन जोडीचा फोटो पाहू शकतो आपण. आणि हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. आणि डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे जोडीचा दोघांचाही. आणि आज त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सुंदर एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. एवढे सगळे डिसऑर्डर घेऊन जगन जीवन जगत होत्या आणि या ठिकाणी आज दोघंही जोडीने आणि गोडीने फिटनेस मध्ये आले. तर अशाच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये कोणाला बदल घडवायचा असेल तर आपल्या प्रॉपर गायडन्स घ्यावा लागेल, त्यांनी जसं घेतलंय तसं. त्याबरोबर डेली बेसिसवरती एक्सरसाइज करावं लागेल आणि ऐंशी टक्के आहाराचं नियोजन सकस संतुलित आहाराचं प्रॉपर पद्धतीने केलं तर हा बदल आपल्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. तोंड येण्याची समस्या खूप वर्षाची त्यांची कमी झाली, ऍसिडिटीचा त्रास कमी झालाय, नॉर्मल ब्लड त्यांचं कमी राहायचं आणि आज नॉर्मल रेंजला अकरा पॉईंट राहते, म्हणजे पाच सहा पॉईंट राहत होतं तिथं अकरा पॉईंट राहते. त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी खूप सारे प्रयत्न केले आणि वजन सुद्धा त्याबरोबर वाढलेलं कमी झालंय. म्हणजे वेगवेगळ्या डिसऑर्डर मधून सुद्धा बाहेर निघालं आणि वजन सुद्धा कमी झालंय. तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. तर या ठिकाणी लग्न वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभांगी मॅडम आणि निवास सर, तुम्हा दोघांनाही जोडीला आजच्या या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगायचंय. तुम्हा दोघांच्या आयुष्यामध्ये असंच आनंद, भरभराटी आणि समृद्धी येवो यासाठी तुम्हाला मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
Yes, तर आपण शेवटी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करूया. कोणी हे कॉल लिव्ह करायचं नाही, शेवटपर्यंत कॉलवरती थांबायचंय. आपण काही एक्सपिरियन्सेस, अनुभव घेऊया आणि लास्टला सेलिब्रेशन करू. ओके, तो चलो प्राची कोरे मॅम.